अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या कार्य अभिमान सोहळ्यात प्रामुख्याने समाजातील गोरगरीब विद्यार्थी आणि महिला वर्ग यांच्यासाठी एक उज्ज्वल भविष्य निर्माण करण्याच्या दिशेने पुढाकार घेण्यात आलाय. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक आयुक्त वाहतूक विभाग सुधाकर सुरवडकर हे प्रमुख पाहुणे म्हणून होते. त्याचबरोबर माजी नगरसेवक पंडित आवारे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रोहिणीताई वाघ, शहर उपाध्यक्ष अविनाश वाघ, माजी नगरसेवक हरीश भडांगे, शिवसेना नेते योगेश गाडेकर, निर्भीड ज्योत संपादिका आशा मोरे कर्डक, राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्षक कामिनी केवट, जनसेविका प्रिया लष्करे, उद्योजक अमोल अष्टेकर, बालकलाकार अवनीश अष्टेकर आदी मान्यवर अमोल भागवत यांच्यासह व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांनी उज्ज्वल भविष्य कसं घडवावं आणि महिलांनी अन्याय अत्याचाराविरुद्ध स्वतःला कसं सामोरं जावं यावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सहआयुक्त सुधाकर सुरवडकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत आपल्या विशिष्ट गायकी शैलीत उपस्थितांचं मन मोहित केलं.
केली, मी त्याला खूप मारलं. मला एवढं सांगायचं सगळ्या महिलांना की तुम्ही अन्याय सहन पण करू नका आणि कोणावरती अन्याय होऊ पण देऊ नका, कारण खूपशा घटना आता आपल्या महाराष्ट्रात घडत आहेत की काही गोष्टी महिला स्वतःकडे लक्ष देत नाही आणि नंतर मग ओरडतात की नाही, एका जेंट्सने आम्हाला छेडलं, आम्ही हे करतोय, म्हणजे प्रोटेक्शन.
तब्बल आठ वर्षानंतर मी महाराष्ट्राला प्लेस आणली. हे सगळ्या काही गोष्टी करत असताना माझ्या मागे एक दबाव पण होता की माझी बारावीची परीक्षा आहे, मी काय करू.
आवडच नव्हती. मला आवड होती गाण्याची. मी फार गाणे म्हणायचो, दिवस दिवस गाणे म्हणायचो. माझ्याकडे रेडिओ असायचा. पण खेड्यातून सुद्धा मी पी पी एस I झालो, पी I झालो, आता ए सी पी आहे. तुम्ही तर हा तुम्ही लोक तर सिटीमध्ये शिक्षण घेताय, तुम्हाला मार्गदर्शन करणारे शिक्षक पण फार उपलब्ध आहे. तर त्याचा फायदा घ्या, मोठे स्वप्न बघा आणि मोठे व्हा आणि आपला विकास करता करता देशाचा पण विकास करा. तर धन्यवाद. कोणाला काही प्रश्न? संपू साहेब? हा, मग गाणं ऐका.
छत्रपती शिवाजी महाराजांचा फार मोठा फॅन आहे, कारण की छत्रपती शिवाजी महाराज हा शिवचरित्र वाचणारा माणूस हा त्याच्या आयुष्यामध्ये मला नाही वाटत तो कधी अयशस्वी होऊ शकतो. कारण की आजकालचं जे राजकारण आहे, आजकालचं राजकारण, आता इथं पॉलिटिशियन होते आपल्या बरोबर नाही आहेत, आजकालचं राजकारण हे आकडेवारीवर आहे.
आजकालचं जे राजकारण खेळलं जातं, आजकालची जी राजकारणी नीती आहे ते आकडेवारी गणित असतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे राजकारण होतं ते त्यांचं नैतिक मूल्यावर आधारित होतं. नैतिक मूल्यावर आधारित असलेल्या राजकारणामध्ये प्रामाणिकपणा येतो. प्रामाणिकपणा आल्यानंतर जनतेच्या प्रत्येक क्षेत्रातल्या, प्रत्येक भागातल्या प्रत्येक व्यक्तीची काळजी घेणे हे त्यांचं प्रथम कर्तव्य मानत होते. म्हणून आज सुद्धा साडेतीनशे चारशे वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या अनेकांचे आदर्श आहेत. शेहेचाळीस कोटी ही जी संख्या आहे, ही जी लोकसंख्या आहे, ही आपल्या तरुण वर्गाची. आणि जगपातळीवर जेव्हा आपण विचार करतो तर भारत हा सरासरी अठ्ठावीस टक्के म्हणजे जगातला भारत हा सर्वात तरुण देश आहे. मग अशा देशाची अशा देशाची प्रमुख सूत्रे जर असतील तर ते मला वाटतं या सेहेचाळीस कोटी या संख्येवर आहे. आणि आपल्याला हिंदुस्थानला किंवा भारताला आर्थिक प्रबळ कसं करायचं, हिंदुस्थानला जागतिक महासत्ता कसं बनवायचं, हिंदुस्थानाला प्रत्येक क्षेत्रामध्ये कसं प्रगत करायचं, हे जर कोणी भविष्यात करणार असेल तर हे सेहेचाळीस कोटीची संख्या ही करणार आहे. आणि या सेहेचाळीस कोटी संख्येवर राजकारणी, समाजकारणी किंवा संस्था सेहेचाळीस कोटी मुलांची, तरुणांची ही जी आहे पायाभरणी ही अतिशय चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर सेहेचाळीस कोटी तरुणच भारताचं भवितव्य ठरवणार आहे ही जाण प्रत्येक राजकारण्याला, मी तो म्हणतो पंतप्रधानापासून तर खालच्या वर्गातल्या नगरसेवकाला सुद्धा ही जाण असली पाहिजे. ज्यावेळेस आकडेवारीत आपण संख्या मांडतो पण त्या आकडेवारीसाठी काय करतो हे आतापर्यंत कोणी करत नाही. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने आम्ही याच्यामध्ये पुढाकार घेतोय आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये विद्यार्थी वर्ग, महिला वर्ग यांच्यासाठी आम्ही उपक्रम राबवण्याला सुरुवात केलेली आहे आणि याला एक चांगल्या क्षेत्रात आम्ही घेऊन जातो. आता मित्रांनो, दुसरा जर आकडा तुम्हाला सांगितला तर हा अतिशय शॉकिंग आकडा आहे. भारताच्या बाहेर गेलेल्या तरुणांची किंवा नागरिकांची जर आपण संख्या काढली तर ती साडेसतरा लाख आहे. आणि साडेसतरा लाखाची जर आपण टक्केवारी केली तर साडेसतरा.
कार्यक्रमात माजी नगरसेवक पंडित आवारे, शिवसेना नेते योगेश गाडेकर, माजी नगरसेवक हरिभाऊ भडांगे, जनसेविका प्रिया लष्करे, राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्षक कामिनी केवट, निर्भीड ज्योत संपादिका आशाताई कर्डक, पत्रकार तुकाराम कदम, जनसेवक गणेश पवार, कारभारी दळवी, चकुला कलाकार अवनीश अष्टेकर यांनी उत्तम मार्गदर्शन केलं. त्यानंतर कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष अमोल भागवत यांनी सध्याच्या आकडेवारीसह तरुणांनी आपल्या भारत देशाच्या प्रगतीसाठी कशा पद्धतीने कार्यरत व्हावे व देशाचा प्रेरणात्मक इतिहास आपल्या प्रगतीसाठी कसा वापरावा यावर मार्गदर्शन केलं.
कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यात महिलांना घरगुती वस्तू व विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. कार्याभिमान सोहळ्याचं नियोजन करताना प्रामुख्याने नाशिक शहर उपाध्यक्ष अविनाश वाघ, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, नाशिक शहर विभाग जिल्हाध्यक्ष समीर भडांगे, संजय बलकवडे, रमेश चेवले, दिनेश सुटे, राजाभाऊ शिरसाट यांनी उत्कृष्ट नियोजन केलं. या नियोजनाला आकार देण्याचं काम समितीच्या रणरागिणी महिला पदाधिकारी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रोहिणी वाघ, नाशिक पूर्व अध्यक्ष कीर्ती उदावंत, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष ज्योती परदेशी, महिला अध्यक्ष आरती भोज, नाशिक कार्याध्यक्ष ज्योती भोर, ओबीसी अध्यक्ष कुंदा पवार, नाशिक कला अध्यक्ष रेखा निकुंभ यांच्यासह समितीत भविष्यात नव्याने प्रवेश करणाऱ्या समाजसेविका सुनीता गांगुर्डे, प्रख्यात सूत्रसंचालक ललिता नवगिरे, जनसेविका सविता आहेर, अर्चना सांगळे, पंकज कुशारे यांनी समाजासमोर नैतिक मूल्यांचं, समाजकारणाचं उदाहरण वास्तवामध्ये ठेवलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन समाजसेविका ललिता नवगिरे यांनी केलं. या सामाजिक सोहळ्याचा हेतू हा अतिशय प्रामाणिक होता. सामाजिक उपक्रम, सामाजिक मदत आणि सामाजिक संदेश, सामाजिक विचार समाजामध्ये पोहोचविण्याचं काम अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं करत कार्याभिमान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.